परतवाड्याजवळ बहिरम येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा कीर्तन महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या महोत्सवाचे मुख्य आयोजक हरिभक्तपरायण अलोने महाराज यांच्या अथक परिश्रमाने गेल्या 6 वर्षांपासून हा महोत्सव येथे अविरतपणे चालू आहे. कीर्तन महोत्सवामध्ये रामायण, महाभारत, प्रवचन, कीर्तन याकरिता देहू, आळंदी, पंढरपूर येथील नामवंत कीर्तनकार व भाष्यकार नित्यनेमाने आपली उपस्थिती दर्शवित आहेत. दररोज रात्रीला हजारो भाविक कीर्तनाचा लाभ घेत आहेत. या कार्यक्रमामध्ये 7व्या दिवशी रिंगण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या रिंगण सोहळ्याकरिता कर्नाटकमधील शितोळे सरकार यांच्याकडील 2 अश्व आणले जातात. त्यांच्याद्वारे रिंगण सोहळा पूर्ण केला जातो. बहिरम येथील काशी तलावाच्या बाजूलाच असलेल्या विस्तीर्ण मैदानावर हा रिंगण सोहळा भव्यदिव्य स्वरूपामध्ये पार पडला. हजारो भाविकांनी रिंगण सोहळ्याचा व कीर्तन महोत्सवाचा लाभ घेतला. बुधवार रोजी या महोत्सवाचे काल्याचे कीर्तन व महाप्रसादाने सांगता होणार आहे. विविध कार्यक्रमांच्या अंतर्गत शिवमहापुराण, भावार्थ रामायण व विचारसागर अशासारखे दैनंदिन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या सर्वच कार्यक्रमाला परिसरातील भाविकांनी उपस्थिती दर्शवून कार्यक्रमाचा लाभ घेतला. बहिरम यात्रेतील या महोत्सवाच्या दरम्यान यात्रा धार्मिकतेने फुलून जाते. यावर्षी या महोत्सवाचे 7वे वर्ष असून हा महोत्सव सर्व भाविक भक्तांच्या सहकार्याने असाच चालू राहणार असून या कार्यक्रमाला बहिरम संस्थांचे मोलाचे सहकार्य लाभत असल्याचे हरिभक्त परायण अलोने महाराज यांनी सांगितले. SCN news network Paratwada व विदर्भ न्यूज अमरावतीकरिता पंकज साबू यांचेसह नकुल सोनार यांचा हा वृत्तांत.